लोक बोलून निघून जातात, आपण मनाला लावून घेतो. मी सुमन, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सकारात्मक गोष्टींवरती व्हिडिओज घेऊन येत असते. नातेसंबंध, पालकत्व, आपली रोजची जीवनशैली अशा वेगवेगळ्या विषयांवरती अगदी सोप्या शब्दांमध्ये तुम्हाला प्रेरणा देतील असे मी व्हिडिओज घेऊन येत असते. तुम्ही जर आज मला पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नकारात्मक व्यक्तींना प्रतिसाद देऊ नका, त्यांच्या तोंडाला तोंड देऊ नका. कोणी आपल्याला नकारात्मक दृष्टिकोनातून बघत आहे किंवा नकारात्मक शब्द बोलत आहे, खरंच आपण आपल्यामध्ये नकारात्मकता आणली पाहिजे का? नकारात्मकता आपल्यावर हावी होते. नकारात्मकतेला आपल्या जवळ येण्याची आपण परमिशन देतो. जर आपण नकारात्मक शब्द ग्रहण केले नाही, आपल्या विचारांमध्ये घेतली नाही, तर नकारात्मकता आपल्यावर हावी कशी होऊ शकते? चिखलामध्ये जर तुम्ही दगड टाकला तर तुमच्या अंगावरही चिखल उडणार. म्हणून त्या चिखलामध्ये दगड टाकायचा की नाही, त्या चिखलामधून चालायचं की नाही, हा सर्वस्वी विचार आपला असतो. पूर्णपणे आपल्या हातात असतो. आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला आपण जी चालना दिली त्याचप्रमाणे आपली बुद्धी चालते, आपलं मन सुद्धा चालतं. तुमचे विचार सकारात्मक असतील तर नकारात्मकता तुमच्यावरती हावी होऊ नाही शकत, कारण स्वतःमध्ये सकारात्मकता असल्यामुळे नकारात्मकता तुमच्या आजूबाजूला जरी असली तरीही तुम्ही सकारात्मकताच ग्रहण करणार. वेळेनुसार आपल्यामध्ये बदलाव आणणं सर्वात जास्त महत्वाचं आहे. प्रत्येक परिस्थिती ही वेगळी असते आणि त्या परिस्थितीवर आपल्याला मात करता आली पाहिजे. नकारात्मकता ही येणार, कारण आपल्या जीवनामधला तो एक भाग आहे. पण त्याला कसं सामोरं जायचं आणि त्याला ग्रहण करायचं की नाही हे आपल्या हातात असतं. म्हणून जरी नकारात्मकता तुमच्या आजूबाजूला असेल तरी सुद्धा तुम्हाला स्वतःमध्ये बदलाव करणं हे तुमचं काम आहे. तुम्हाला डिमोटिवेट करणारी अशी माणसं नक्कीच भेटणार. खरं तर बदलाव प्रकृतीचा नियम आहे. आपण सुद्धा प्रकृतीचे एक भाग आहोत, निसर्गाचा आपण सुद्धा एक भाग आहोत. म्हणून तुम्हाला सुद्धा तुमच्या स्वतःमध्ये बदलाव करणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक परिस्थिती ही वेगळी असते आणि प्रत्येक परिस्थितीला विचार हे वेगवेगळे असतात. प्रत्येक परिस्थितीला उत्तर हे वेगवेगळ्या पद्धतीने द्यायचं असतं. प्रत्येक ठिकाणी बदलाव गरजेचा आहे. म्हणून आपल्या विचारांमध्ये बदलाव आणणं हे फार गरजेचं आहे. तुमच्या विचारांना सकारात्मक दृष्टिकोनातून बघणार आहात तर मग तुमच्यावरती नकारात्मकता हावी होणारच नाही, हे तुम्ही बघा. म्हणून बदलाव जसा प्रकृतीचा नियम आहे तसा आपल्यामध्ये सुद्धा बदलाव करणं फार गरजेचं आहे. आपण जर सकारात्मक असू तरच आपल्या आजूबाजूचं सगळं आपल्याला सकारात्मकच दिसेल. आपण जर नैराश्य धरून बसू किंवा negative वाईब्सच बघत राहू तर आपल्याला कळणार नाही की सकारात्मक गोष्टी आपल्या बाजूला किती घडत आहेत आणि आपल्या आजूबाजूला किती सकारात्मक गोष्टी आहेत. म्हणून सकारात्मक गोष्टींकडे लक्ष केंद्रित करा. निगेटिव्हिटी ही येत राहणार. तुमचा फोकस असला पाहिजे की तुम्ही स्वतःला कसं बदलायचं. तर तुमच्यावरती नकारात्मकता हावी होणार नाही. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटलाय आणि त्याचबरोबर माझ्या व्हिडिओला शेअर करायला सुद्धा विसरू नका. तुम्हाला जर माझे असेच नवनवे व्हिडिओज बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या बाजूला एक बेल आयकॉनचं बटन असेल त्या बटनाला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओज अपलोड करेल त्यावेळेला माझे हे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील.